सगळ्यांना आवडणारी अळूवडी थोड्याशा वेगळ्या चवीने, यासाठी त्यामध्ये हा मसाला घालायचा आहे. रोल करण्याची ही वेगळी पद्धत. अळूवडी वाफवल्यानंतर सुद्धा रोल अजिबात सुटत नाही आणि कुरकुरीत अशी अळूवडी तळण्यासाठी फक्त 2 चमचे तेल वापरलेलं आहे. अगदी परफेक्ट अशी ही अळूवडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही recipe. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अळूवडी बनवण्यासाठी 10 ते 12 अळूची पानं घेतली आहेत. मध्यम आकाराची आहेत, खूप जास्त मोठी पानं घ्यायची नाही. त्याच्या ज्या शिरा असतात त्या कडक असतात. भाजी आणि वडी बनवण्यासाठी अळूचे वेगवेगळे पानं येतात, तर हे वडीसाठीचेच पानं घ्यायचे, त्याच्या शिरा काढून टाकायच्या आहेत आणि त्यानंतर लाटण्याने लाटून घ्यायच्या. मध्यम आकाराची अळूची पानं आहेत, त्यामुळे लाटण्याने या शिरा सहज लाटल्या जातात. पण खूप मोठं पान असेल तर त्याच्या शिरा ह्या थोड्याशा जाडसर असतात, त्या व्यवस्थित काढून मगच लाटून घ्यायच्या. आता अशा पद्धतीने सगळं लाटून झालं की लगेचच बॅटर बनवायचं आहे. 2 वाट्या घेतला आहे बेसन पीठ, यामध्ये पाव वाटी घालायचं तांदळाचं पीठ, त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा घातली आहे तीळ, चवीनुसार मीठ घालून घेतलं. अळूवडी खाल्ल्यानंतर घशात खवखवते आणि त्यासाठीच त्यामध्ये आंबट पदार्थ घातला जातो. चिंच वापरा किंवा लिंबाचा रस. तर इथे मी 1 लिंबाचा रस घालून घेतला आहे. अर्धा चमचा गूळ घ्यायचा, त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून हे गुळाचं पाणीही यामध्ये घालायचं. आता वाटण बनवायचं आहे, त्यासाठी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 5 ते 6. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे घालायचे. यामध्ये घालायचं आहे सुकं खोबरं. एक छोटा तुकडा सुकं खोबरं घेऊन त्याचे काप करून घ्या किंवा किसून घेतलं तरीही चालेल. थोडंसं पाणी घालून हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आहे. थोड्याशा वेगळ्या चवीचं हे वाटण आणि त्यापासून बनवलेली अळूवडी जरूर ट्राय करा. आता हे वाटण लगेचच आपण बेसन पिठामध्ये घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला असतो त्यामध्येच अर्धा वाटी पाणी घालून घेतलं. आता हे पाणी घालून बॅटर मिक्स करायचं आहे. अळूवडी बनवण्यासाठीचं जे बॅटर असतं ते खूप पातळसर करायचं नाही, थोडंसं घट्टसरच असतं, त्यामुळे पाणी देखील बेतानेच घाला. आता हाताच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे पाण्याचा अंदाज येईल. आणि हे बॅटर भिजवण्यासाठी मला पाऊण वाटी पाणी लागलं. कदाचित तुम्हाला ते थोडंफार कमी जास्त लागू शकतं, पण बॅटर घट्टसर बनवा, त्यामुळे वडी रोल केल्यानंतर सुटत नाही. आता हे बॅटर तयार झालं, लगेचच अळूवडी बनवून घेऊया. अळूवडी बनवण्यासाठी मोठी पानं आधी घ्यायची आणि व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवलं त्याप्रमाणे हे बॅटर त्याला लावून घ्यायचं आहे. अळूवडीचा रोल करताना तो सुटतो, सुटू नये यासाठी ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली अळूवडी.
एका पानाला हे बॅटर व्यवस्थित लावून घेतलं की दुसरं पान ठेवताना थोडं बाजूला ठेवून मग त्याला हे बॅटर लावायचं. मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे हे अळूची पानं व्यवस्थित लावून घ्यायची. त्यानंतर जे तिसरं पान आहे ते उलट्या बाजूने ठेवा, म्हणजे अळूची जी वडी आहे ती रोल तर व्यवस्थित होते पण रोल केल्यानंतर सुटत नाही आणि अगदी परफेक्ट असा रोल तयार होतो. तर दोन पानं वरती दोन पानं खाली असं करून आपल्याला हा रोल बनवायचा आहे. बॅटर देखील व्यवस्थित लावून घ्यायचं. जर थोडं जरी बॅटर पातळ असेल तर रोल हा सुटतो, म्हणूनच अळूवडीसाठीचं जे बॅटर बनवाल ते थोडंसं घट्टसर बनवायचं. बाजूच्या ज्या कडा आहेत त्या फोल्ड करून घ्यायच्या, त्याला देखील थोडंसं बॅटर लावायचं. बऱ्याच वेळा अळूवडीचा रोल करताना सुटतो किंवा वाफवल्यानंतर तरी तो रोल सुटतो, पण या पद्धतीने अळूवडी बनवून बघा, अगदी परफेक्ट अळूवडी तयार होईल. राहिलेल्या कडाही व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या आहे आणि मग अळूवडीचा रोल बनवायचा. अजिबात रोल सुटणार नाही, अगदी वाफवल्यावर देखील हा रोल असाच राहतो. अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे रोल बनवून घ्यायचे आणि बघाल तर अगदी परफेक्ट अळूवडी तयार झाली आहे. एकमेकांवर आपण जेव्हा पानं ठेवून रोल बनवतो तेव्हा तो जाडसर होतो आणि रोल सुटतो देखील. या पद्धतीने बनवलेली अळूवडी अगदी परफेक्ट तयार होते. सगळ्या पानांचे या अळूवड्या बनवून घेतल्या. आता लगेचच वाफवून घ्यायच्या आहे. वाफवण्यासाठी इथे मी चाळण वापरली. तुम्ही इडली पात्र किंवा मग कुकरच्या डब्यामध्येही वाफवू शकता. चाळणीमध्ये हे सगळे रोल ठेवून घेतले. अळूवडी वाफवण्याआधी पाणी उकळलेलं हवं. आता यावर चाळण ठेवायची. झाकण ठेवून 20 मिनिटं मध्यम आचेवर अळूवडी वाफवून घ्यायची. 20 मिनिटांनंतर बघाल तर मस्त अशी अळूवडी तयार झाली, पण ती व्यवस्थित शिजली आहे की नाही तर त्यामध्ये सुरी घालून बघा. बॅटर सुरीला अजिबात चिकटलेलं नाही, म्हणजे अळूवडी परफेक्ट शिजली आहे. पूर्ण थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यावर बघाल तर अगदी परफेक्ट असा अळूवडीचा हा रोल. बऱ्याच वेळा रोल वाफवल्यानंतर सुटतो, पण जराही सुटलेला नाही, अगदी परफेक्ट अळूवडी. लगेचच त्याचे काप करून घ्या. अगदी पातळसर हे काप केले आहे. अळूवडी पूर्ण थंड झाल्यानंतरच वडीचे काप करायचे. गरम असताना कराल तर ते काप व्यवस्थित होत नाही आणि सुटतात देखील. तर आता आपण हे काप करून घेतले. वडीचे हे काप अजून पातळ हवे असेल तर रोल थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर त्याचे काप करा. अगदी पातळ काप तयार होतात. आज आपण अळूवडी डीप फ्राय करणार नाही तर शॅलो फ्राय करणार आहे आणि मी जे तेल वापरलं ते एनलाईव्ह ब्रँडचं लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल आहे. अगदी 2च चमचे तेल पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच त्यामध्ये अळूवडी शॅलो फ्राय करायची. शॅलो फ्राय केल्यामुळे देखील अगदी कुरकुरीत अळूवडी तयार होते, पण ती तळताना मात्र गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा आणि दोन्हीही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करायची. तुम्हाला हवं असेल तर अगदी डीप फ्रायही करू शकता, पण या पद्धतीने बनवलेली अळूवडी देखील खायला चविष्ट लागते.
अवघ्या 2 चमचे तेलात तयार होणारी कुरकुरीत अळूवडी वेगळ्या चवीची बनवायला अगदी सोपी आणि रोल करण्याची ही जी पद्धत आहे ना त्यामुळे 100% तुमची अळूवडी अगदी परफेक्ट तयार होईल. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, अगदी परफेक्ट कुरकुरीत अळूवडी खायला अतिशय चविष्ट, बनवायला अगदी सोपी. आपल्या चॅनलवर अळूवडीच्या अजून 2 रेसिपीज आहेत, त्याही जरूर ट्राय करा. आजची recipe कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.